सकाळी पाचला उठून अ, घरा घरचं काम करायचं, शेण दूध काढणं, शेतातले एक दहा म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये तर पाचला उठून दहापर्यंत सगळे अकरा म्हणजे जे ऊन येईल तोपर्यंत ते सगळं काम आवरून मग तो बाराच्या नंतरचा जो वेळ आहे तो पूर्ण हस्तकलेमध्ये. म्हणजे आम्ही तीस वर्षापूर्वी ही चळवळ चालू केली नसती ह्या हस्तकलेला वाचवण्याची तर ही जवळपास नष्टच झाली असती आतापर्यंत. जसे मी इथे टॅटू काढलेला आहे, ते टॅटू मागे पण सायंटिफिक हे आहेत. आवड असेल ना, आवड ती निर्माण करायला पाहिजे, मग ते कोणत्याही कोणत्याही क्षेत्रात असो. माझी भाऊ आहे, माझी बहीण आहे, आई आहे किंवा माझे सासरचे लोक आहेत, म्हणजे खूप भरभरून कौतुक करतात. त्यावेळेला थोडंसं म्हणजे
भरून येतं. नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते Only Maniniमध्ये. आठ मार्च महिला दिन, त्याचबरोबर अनेक महिला ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली अशा महिलांना आपण भेटणार आहोत. आणि आज मी भेटायला आलेले आहे विजया पवार यांना. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं Only Maniniमध्ये. बंजारा समाजातील अनेक महिला आहेत ज्या hastakala सुंदर करतात आणि याच हस्तकलेमुळे त्यांचं नाव सुद्धा होतं आणि अगदीच हीच hastakala, पारंपरिक hastakala पुढे नेण्यासाठी काम करतात विजया पवार. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार.
थोडक्यात तुमची ओळख करून दिलात तर खूप छान होईल.
मी विजया श्रीराम पवार, बीड जिल्ह्याची आहे. माझं जन्म वडवणी तालुक्यामध्ये बावी तांड्यामध्ये झालेला आणि लग्न लग्न झालं दोन हजार मध्ये. लग्नानंतर लग्न झाल्यानंतर मी म्हणजे मी जेव्हा लहानाची मोठी होत होते तेव्हा मी म्हणजे एकदम लास्ट पिढी होती जी हस्तकलेला म्हणजे आमच्या सासूबाई म्हणा, आजी म्हणा ह्या बनवत होत्या आणि आम्हाला त्याचं काही म्हणजे खूप क्रेज नव्हता त्यावेळेला, कारण आपण सगळे ग्लोबल किंवा मग डिजिटलमध्ये सगळे शिफ्ट होत होतो.
शिफ्ट होत होतं. हम्म.
आणि पारंपरिक ज्या वस्तू आहेत, समजा आम्ही आम्ही स्वतः बेसिकली गोरमाटी समाजामधून आहोत. म्हणजे आम्ही, तुम्ही जे आता बंजारा वर्ड बोललात ना, तर आम्ही बंजारा नाही.
हम्म. हम्म. हम्म.
भारत भारतामध्ये आणि भारताच्या म्हणजे जगातल्या छप्पन देशामध्ये गोरमाटी समाज राहतो.
हम्म, हम्म.
तर म्हणजे गोरमाटी समाज हा छप्पन देशामध्ये राहतो, पण आम्ही स्वतःला एकमेकाला जेव्हा भेटतो तेव्हा आम्ही गोरमाटीच म्हणतो.
हम्म, हम्म.
हे लोकांनी नाव दिलेलं आहे बंजारा, म्हणजे आम्ही बंजारा असं बेसिकली नाहीये.
अच्छा.
तर आम्ही व्यापार करणारा समाज आहे आमचा.
हम्म.
बैलावरती तो व्यापार करायचा, म्हणजे ह्या राज्यातून त्या राज्यामध्ये किंवा ह्या देशातून त्या देशामध्ये.
हम्म.
तर त्या देशाचे जे माणिक, मोती, हिरे ह्या सगळ्यांचा तो व्यापार करणारा हा गोरमाटी समाज आहे. आणि त्यांच्या ज्या महिला आहेत ते फक्त स्वतःच्या वस्तू, स्वतःचा ड्रेस, स्वतःच्या वस्तू आणि मुलींना देण्यासाठी जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या फक्त हस्तकलेने म्हणजे पारंपरिक hastakala त्या बनवायच्या.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्यापासून झालं ड्रेस त्यांचा आला, कोतळी आली, खलची आली, असं म्हणजे वेगवेगळ्या त्या फक्त वस्तू बनवायच्या ते आपल्या स्वतःसाठी आणि विरंगुळा म्हणून स्वतःचा.
हम्म.
तर तशा ते एक hastakala होती ती प्राचीन, म्हणजे हरप्पा संस्कृतीपासून आलेली ही hastakala आहे, म्हणजे खूप हजारो वर्ष पुराणी आहे. आणि ती जेव्हा म्हणजे नष्ट होत होती ते आम्ही म्हणजे आम्हाला एवढं आजकालच्या जनरेशनला ते एवढं म्हणजे काय म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष होत होतं.
हं.
आणि आम्ही मग लग्नानंतर इकडे म्हणजे दोन म्हणजे दोन हजारमध्ये माझं लग्न झालं आणि माझे मिस्टर डॉक्टर श्रीराम पवार ते म्हणजे ब्याऐंशी म्हणजे ब्याऐंशी पासूनच ते कॉलेज म्हणजे कॉलेजला असतानाच त्यांना वाटायचं की हे hastakala म्हणजे खूपच म्हणजे मुलींनी ते विचार करायला पाहिजे होता, तो सरांनी म्हणजे पवार साहेबांनी केला, म्हणजे माझ्या मिस्टरांनी केला.
हं. हं.
आणि त्यांनी ते शिकले स्वतः त्यांच्या आईकडून म्हणजे माझ्या सासूबाईंकडनं, आणि लग्नानंतर त्यांनी मला शिकवलं.
हं. हं.
म्हणजे जवळपास ऐंशी ते नव्वद टाके आहेत वेगवेगळे जे त्यांनी स्वतः ते शिकले आणि मला शिकवलं लग्नानंतर. आणि मग आम्ही दोघंच त्या हस्तकलेला किती वाचवणार, मग असा विचार केला की आपण दो एन जी ओचा रजिस्ट्रेशन करायला पाहिजे.
हं.
मग दोन हजार चार मध्ये आम्ही हरप्पणी गोर बंजारा महिला कला विकास मंडळ या नावाची संस्था रजिस्ट्रेशन केली.
हं. आणि त्या अंतर्गत मला वाटतंय आता अनेक महिला सुद्धा महिलांना सुद्धा रोजगार मिळालेला आहे. मी ताई पहिल्यांदा पुन्हा सुरुवातीकडे यासाठी येते, कारण ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीची सुरुवात करतो, म्हणजे जसं की तुम्हाला वाटलं किंवा तुमच्या मिस्टरांना वाटलं की hastakala राहिली पाहिजे, ज्यावेळी सुरुवात होते त्यावेळी काही अडचणी सुद्धा येतात.
हो,
तुम्ही लग्न करून आला त्यावेळी तुमच्या डोक्यात नसेल की मी पुढे जाऊन असं काहीतरी करेन, पण ही ज्यावेळी नवीन त्यांनी कन्सेप्ट ठेवली म्हणा किंवा ज्यावेळी तुम्ही सुरुवात करत होता त्यावेळी काही अडचणी आल्या का?
म्हणजे अगदीच मॅडम आल्या अडचणी खूप. म्हणजे सुरुवातीला जेव्हा वाटायचं की काय म्हणजे मला पण नवीनच होतं ना शिकताना, असं वाटायचं की काय सगळे कुठे चालले आणि हे सुई दोऱ्यामध्ये, असा माझी पण थिंकिंग होती सुरुवातीला.
हां. हं.
पण ती एकदम अशी चेंज झाली की आपण काहीतरी वेगळं करतोय, म्हणजे एक न नष्ट होत चाललेली hastakala आहे आणि ती एकदम कोपऱ्यावरती आली आहे आणि त्याला जीवनदान देण्याचं काम पवार सर करतायत, तर ते मला हुनर देत आहेत, तर ते मी घ्यायला पाहिजे.
हं. हं. हं.
आणि त्याच्यापासून प्रत्येक तांड्यांमध्ये आणि प्रत्येक महिलांच्या घरापर्यंत म्हणजे पोहोचली पाहिजे ती.
हं.
तर त्या हिशोबाने आम्ही काम सुरू केलं. आणि मग एन जी ओचं रजिस्ट्रेशन मी आत्ताच बोलले, त्या अंतर्गत मग आम्ही भारत सरकार वस्त्र उद्योग मंत्रालयाच्या काही योजना आम्हाला त्यावेळेला मिळाल्या.
हं. हं. हं.
सहाशे ब्याऐंशी महिलांचं आम्ही पहिलं ग्रुप बनवलं ते परळी तालुक्यामध्ये, आणि तिथून आम्ही ट्रेनिंग पार्ट सुरू केला.
हं.
मी स्वतः ड्रेस, आमचा पारंपरिक एक ड्रेस आहे डिझाईन केलेला आणि तो एकदम ऑथेंटिक आहे, म्हणजे एव्हरीथिंग इच अँड एव्हरीथिंग गोष्टी ज्या आहेत त्या ड्रेसमधल्या त्या रिसर्च करून केलेल्या आहेत.
हं. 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 हं, हं.
जसं की ती आमची चोळी आहे.
हं. तुम्ही आता बोललात की जसं की ड्रेसचं किंवा एम्ब्रॉयडरीचं, म्हणजे सुरुवातीला आम्ही बघायचो की नवीन नवीन डिझाईनचे कुर्त्या, जसं की माझ्या ड्रेसवर पण एम्ब्रॉयडरी आहे, पण हा जो पेहराव आहे किंवा ही जी नक्षीकामं आहेत ही पाहिल्यानंतर एक आनंद वाटतो किंवा डोळ्यांना असं वेगळं काहीतरी बघायला मिळतं. हे खरंच युनिक आहे. तर तुम्ही आता बोलत होता ड्रेसबद्दल, तेही सांगा, सोबत तुमच्यासोबत काम करणाऱ्या महिला त्यांचेही अनुभव सांगा.
अगदी ड्रेस डिझायनिंग जी आहे ती पारंपरिक जे ड्रेस डिझायनिंग आहे महिलांची, बंजारा गोरमाटी महिलांची, ती each and everything scientific scientific बेसनी बनवलेली आहे.
हं.
जसं की त्यांची चोळी आहे ती ब्रेस्टला मिरर लावलेली आहे, तर त्या मिरर ते मिरर सनरेज रिफ्लेक्ट करतात आणि जे प्रोड्युसिंग महिला आहे जी बाळाला दूध पाच पाजते तेव्हा आमच्या सासू आजी म्हणायच्या की ते बाळाचं दूध थंड राहतं म्हणून ते मिरर लावलेलं आहे. आणि घागरा जो आहे त्याचा लेपा इथभर आहे, जो तो बेल्टचा काम करतो. आणि म्हणजे तो छाट्या जो आहे, जे ओढणी असते त्याला इथे मिरर लावलेले असतात समोरून, ते पण डोकं शांत ठेवून ठेवून ते रिफ्लेक्ट करतात सनरेज आणि महिला म्हणजे थंड राहतात उन्हाळ्यामध्ये पण वगैरे ते ऊन लागत नाही.
हं.
अशी म्हणजे प्रत्येकच गोष्टी मागे सायंटिफिक बेस आहे.
हं.
म्हणजे ज्वेलरी पण आहे, जसं मी इथे टॅटू काढलेला आहे ते टॅटू मागे पण सायंटिफिक हे आहेत की ते अक्युप्रेशर पॉईंट प्रेस करतात आणि ते ठराविक ठिकाणीच ते टॅटू वगैरे काढतात.
हं.
आणि जे ज्वेलरीज जिथे जिथे घातलेल्या आहेत आमच्या गोरमाटी समाजातल्या महिलांनी ते सगळ्या सायंटिफिक बेसनेस घातलेल्या आहेत.
म्हणजे निश्चितच जे काही आहे त्याला एक सायंटिफिक रिझन आहे आणि म्हणून मला वाटतं की निरोगी महिला खूप आहेत.
येस,
या महिला तुमच्यासोबत जेव्हा जुडल्या गेल्या त्यावेळी असा काही एक्सपिरियन्स आला की खरंच त्यांना सुद्धा भारी वाटलं की तुमच्यासोबत आलो आणि आम्ही सुद्धा एक रोजगाराचं साधन उपलब्ध करून घेतलं स्वतःसाठी आणि छान संसार चाललाय, असा कुठला अनुभव आहे?
अगदी. म्हणजे ज्या वेळेला आम्ही सुरुवातीला तांड्यांमध्ये काम घेऊन जात होतो तेव्हा बऱ्याच आमच्या महिला होत्या की नाही आता इथे शेतामध्ये अडीचशे रुपये हाजरी आहे आणि इथे गव्हर्नमेंटच्या योजनेमध्ये शंभर रुपये हाजरीमध्ये नाही, आमचं काय आहे आणि ह्याच्यात कुठं मशीनचं आलंय सगळं, कुठे hastakala चालणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही खूप तोंड म्हणजे खूप म्हणजे सामोरी जावं लागलं.
हं, हं. हं.
आणि पण हळूहळू त्या त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत गेला की नाही, आम्ही त्यांना सांगत गेलो की नक्कीच ह्याच्यातून रोजगाराची निर्मिती होईल, आपण प्रयत्न करूया, तुमच्यासाठी आम्ही बरेच योजना वगैरे आणणार आहोत आणि वेगवेगळ्या टाईपने आपण ह्याच्यामध्ये काम करू. तर मग त्या हळूहळू जुडत गेल्या आणि मग त्यांना चार महिन्याचं ट्रेनिंग, आता ट्रॅडिशनलच ड्रेस सगळे घेणार नाहीत, तर त्याच्यातून रोजगार निर्माण करण्यासाठी कंटेम्पररी प्रोडक्ट आपण डेव्हलप केलेले आहेत, जिथे इथे थोडंसं दिसेल, इथे आपल्याकडे कुशन कव्हर आहे आणि ट्रॅडिशनल नवरदेव जेव्हा लग्नाला जातो तेव्हा घेऊन जातो तो हा झोळणा आहे, म्हणजे हा आहे ट्रॅडिशनल प्रकार आणि हा जो आहे तो आहे कंटेम्पररी प्रकार.
हं. बरोबर. हं. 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 हं, हं. हं. हं.
हम्म, अगदी म्हणजे हा पूर्ण निडल पेंटिंग म्हणजे हे भरत काम म्हणतात ह्याला, म्हणजे जो कपडा आहे ना खालचा तो आयडेंटिफाय नाही करू शकत, एवढं भरून काढलेलं असतं, ह्याला भरतकाम म्हणतात.
हं. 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 भरतकाम म्हणतात.
हो,
हे करण्यास किती वेळ लागतो तरी पूर्ण कंप्लीट करायला एका व्यक्तीला?
हे सहा महिने तरी लागतात.
लागतात.
हो, ती फिनिशिंग आणि ते सगळं म्हणजे द्यायला सहा महिने लागतात एक हे झोळणा बनवायला.
हं.
तर त्याच्यापासून कंटेम्पररी प्रोडक्ट बनवून ते मार्केटमध्ये प्रत्येक लोकांनी ते घेतलं पाहिजे.
हं.
जसं की कुशन कव्हर आहे, ज्वेलरी आहेत, बॅग आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या माध्यमातून बनवू आणि महिलांचा जो रोजगार आहे तो ह्याच्यामधून निर्माण झाला. आणि जशी तुम्ही आता म्हटलात की एक स्टोरी आहे महिलांची, ती आमच्याकडे असे जे आहेत जे ह्या हस्तकलेतून आता स्वतःच्या पायावर एंटरप्रेनर झालेले आहेत बरेच, म्हणजे लोकल म्हणा,
हं. हं.
हं.
तर नीला जेमा राठोड म्हणून ज्या महिला आहेत त्या कायम म्हणजे मला सांगतात की बेटा तू जर म्हणजे हे टाके आम्हाला दाखवले नसतेस तर अगदी आज आम्ही म्हणजे आज त्यांचा तीन चार लाखाचा सगळं शेती घरचं बघून तीन चार लाखाचं त्यांचं म्हणजे पाच सहा लाखाचं त्यांचा टर्न ओव्हर आहे.
टर्नओव्हर आहे.
आणि रोहित राठोड म्हणून आहे जो दहावी नापास मुलगा होता आणि आता तरुण मुलांना तर म्हणजे काय रोजगाराचं काही म्हणजे हेच नाहीये ना, तर ते एक मुलगा आहे जो आता ह्याच्यामध्ये स्वतःचं म्हणजे एंटरप्रेन्योर म्हणून तो काम करतोय.
हं. हं. काम.
अगदी छान म्हणजे पंचवीस तीस महिला त्याच्यासोबत जुडलेल्या आहेत आणि तो पण आज आपल्या ह्या एन जी ओच्या माध्यमातून ते पण आमच्याशी म्हणजे म्हणजे त्यांना पण वाटतं की ह्याच्यामुळे आज आम्ही सस्टेन झालो. म्हणजे अशा खूप स्टोरी आहेत महिलांच्या ज्या म्हणजे ते स्वतःही करतात आणि आपल्यासोबत पण जुडलेल्या आहेत.
बरोबर. अ, मला विचारायला आवडेल तुम्हाला की म्हणजे सध्याचा काळ असा आहे की तुम्ही पण मगाशी म्हटलात की सुरुवातीला तुम्हाला वाटलं की डिजिटल युग चालू आहे आणि आपण सुईदोऱ्यात काय अड- अडकायचं.
हम्म.
जसं की आता तुम्ही मुलग्याचं या उदाहरण दिलं, दहावी पास जो आहे तो आता स्वतःचा बिझनेस स्वतः रन करतोय. सध्याची कन्सेप्ट अशी झाली की लोक बिझनेसकडे जास्त वळतात किंवा स्वतःचं काहीतरी असावं असं वाटतं, पण सुरुवात जी आहे ना कुठेतरी निराशा आली तर लोक थांबतात.
हम्म. हम्म. थांबतात.
तर मला तो पॉइंट जाणून घ्यायला आवडेल की कुठे तुम्हाला असं वाटलं का की हे खूप आपण करत चाललोय, अजून आपल्याला याचा परतावा मिळत नाहीये, सॅटिस्फॅक्शन मिळत नाही, आणि अशा वेळी कोण माणसं तुम्हाला सपोर्टला होती?
म्हणजे खूप जेव्हा आम्ही मी म्हणजे गेली वीस वर्ष आम्ही या हस्तकलेसाठी झटतोय, म्हणजे आता जी I tag वगैरेसाठी प्रयत्न करतोय, पेनो हा ब्रँड इस्टॅब्लिश केलेला आहे आणि सुरुवातीला वीस वर्षाचा जो काळ आहे त्याच्यामध्ये खूपदा असे चढ उतार आमच्याकडे म्हणजे आम्ही पाहिले, पण खंबीरपणे म्हणजे एखाद्या पुरुषामागे कसं एखाद्या आईचा बहिणीचा हात असतो, अगदी तसंच माझ्या मागे सुद्धा डॉक्टर पवार जे मी तुम्हाला सांगितलं, मी नेहमी जेव्हा मला वाटायचं की एवढं मेहनत करून ह्याच्यातनं काहीच म्हणजे आपण हे करत नाहीये, तेव्हा तेच खंबीरपणे म्हणायचे की आपण फक्त ह्याला म्हणजे हे प्रत्येक लोकांच्या आज आज ज्या वेळेला सुरुवात केली होती तेव्हा सगळे हसत होते, हातात घेत नव्हते, आणि आज वीस वर्षानंतर जेव्हा लहान लहान मुलींच्या हातात पण तो ते काम आम्ही बघतो, ते सगळ्यात मोठं सॅटिस्फॅक्शन आहे आमच्यासाठी.
हम्म. हम्म.
आणि आमचं जे हेतू आहे ते घराघरात पोहोचवण्याचा, तो आम्ही छान पोहोचवलाय, तर तो एक समाधान आहे. आणि ज्या वेळेला मला वाटायचं की नाही म्हणजे जेव्हा म्हणजे हा वाटायचं त्यावेळेला म्हणजे आज माझे मिस्टरच होते सपोर्ट करायला की अगदीच म्हणजे त्यांचा खूप मोठा वाटा आहे याच्यामध्ये की तू कर, म्हणजे आपण केलंच पाहिजे, यशाची अपेक्षा नाही करायची, मेहनत करत राहायची, यश आपोआप आपल्याला मिळायचं.
निराशा वाटायचं. हम्म. हम्म. आपोआप मिळतं. निश्चितच जसं मिस्टरांचं तुम्ही उदाहरण दिलं त्यासोबतच मला ऐकायला आवडेल की अनेक महिला म्हणतात की आमच्या घरी मुलं बाळ आहेत खूप आणि मुलाबाळांच्यातून आम्हाला काहीच करायला वेळ मिळत नाही. अशा अनेक महिला आता ताई समाजात आहेत ज्यांना काहीतरी स्वतःच करायचंय पण मुलांचं कधी आवरू, हे कधी आवरू या गोंधळात त्या अडकलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचं स्वप्न जरी समोर असलं तरी तिकडे जात नाहीत. अशा महिलांसाठी काय संदेश द्याल?
वेळ तर आवड असली की सवड मिळतेच. आणि माझ्याकडे वीस वर्षापासून टीव्ही नाहीये, म्हणजे टीव्हीला बघायला वेळच नाही. आणि माझी पण मुलं लहान होती, सहा महिन्याची माझी मुलगी होती जेव्हा मी सुरुवात केली होती, तिला आम्ही सोबत घेऊन जायचो, तिचा टिफिन म्हणजे जे काही तिचं खायचे पदार्थ असायचे ते आम्ही सोबत घ्यायचो आणि त्या गा-, तांड्यांमध्ये जायचो आणि तिला सांभाळा सांभाळ म्हणजे एक दोन तासात ब्रेकमध्ये तिला खायला हवं पाहिजे असायचं.
हम्म.
म्हणजे दोन तास शिकवायचं आणि दोन तासाच्या ब्रेकमध्ये त्यांच्याच म्हणजे ज्या आर्टिझनच्या गावात आम्ही शिकवायला जायचो आमच्या महिलांच्या तांड्यांमध्ये, त्यांच्याच रूममध्ये जाऊन तिला फिडिंग देणं, तिला खाऊ घालणं आणि परत कामाला लागणं, अशी म्हणजे सगळ्याच महिलांना ते फेस करावं लागतं. पण एक स्वतःचं काहीतरी म्हणजे सगळं म्हणजे स्वतःचं नाव करणं म्हणजे सगळं सोडून देणं नाही मग, कारण सगळं करत करतच करायला पाहिजे.
बरोबर.
सगळ्यात मोठं म्हणजे घर सांभाळणंच सगळ्यात मोठी म्हणजे जॉब आहे आणि ते करत करतच हे करायला पाहिजे.
हं. बरोबर.
तर सगळ्यांनाच म्हणजे तुम्हाला जर म्हणजे माझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगू इच्छिते मी की आवड असेल ना, आवड ती निर्माण करायला पाहिजे, मग ते कोणत्याही कोणत्याही क्षेत्रात असो.
हं.
आणि घरचं सगळं करून थोडंसं जर आपण, आणि आपल्यामध्येच तो टॅलेंट आहे महिलांमध्येच की आपण सगळ्या टाईपचे कामं करू शकतो. तर अगदीच हां थोडंसं स्वतःच त्याच्यामध्ये म्हणजे जो एक आत्मविश्वास पाहिजे तो स्वतःला असला पाहिजे.
करू शकतो, मॅनेज करू शकतो. बरोबर. बरोबर. अ, हाच आत्मविश्वास तुमच्याकडे जसा होता तसा तिथल्या अनेक महिला असतील, त्यांच्याकडे येईपर्यंत थोडासा कालावधी गेलाच असेल, पण खास गोष्ट सांगाल का तिथल्या ग्रामीण भागातील महिलांची खास गोष्ट? जसं की त्यांना संयम जास्त असतो, एका ठिकाणी बसण्याची म्हणा किंवा एकसारखं काम करण्याची ताकद सुद्धा जास्त असते, अशा काही क्वालिटी आहेत का तिथल्या महिलांच्या?
खूप म्हणजे प्रत्येक महिलांमध्ये तांड्यांमधल्या जेवढ्या आमच्या म्हणजे महिला आहेत ना, म्हणजे त्यांच्यात एवढे पेशन्स आहेत की स्वतःचं सकाळी पाचला उठून घर घरचं काम करायचं, शेण दूध काढणं, शेतातले एक दहा म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये तर पाचला उठून दहापर्यंत सगळे अकरा म्हणजे जे ऊन येईल तोपर्यंत ते सगळं काम आवरून मग तो बाराच्या नंतरचा जो वेळ आहे तो पूर्ण हस्तकलेमध्ये, आणि रात्री परत जेवण स्वयंपाक हे ते, आणि परत म्हणजे एवढे हार्ड वर्कर आहेत महिला की छान म्हणजे खूप सगळ्याच महिला म्हणजे असं नाही ज्या आळशी होत्या त्या पण आता एकदम स्पीडनी काम करायला लागल्या.
हं. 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 हं.
म्हणजे त्यांनी पण ह्याच्यातनं शिकल्या की वेगवेगळ्या टाईपनी खूप आपण करू शकतो, म्हणजे सगळं करून आपण पाच ते सहा हजार महिन्याचं या हस्तकलेमधून कमवू शकतो.
शकतो, बरोबर.
तर अगदीच सगळ्यांना आता ज्यांना इंटरेस्ट नाही ते पण ऍड व्हायला लागल्यात, म्हणजे ते एक आहे अगदी हार्डवर्कर असतात.
हं. आता कोविडचा काळ असा होता की जशी तुम्ही आता ही चळवळ मला सांगितली, एक तो पॉइंट होता की ज्यावेळी तुम्हाला वाटलं असेल की महिलांना आता काम कसं द्यायचं किंवा महिला घरातून बाहेर सुद्धा पडल्या नसतील, तुम्ही सुद्धा पोहोचू शकला नसेल, या दरम्यान कशी चळवळ ही राहिली आणि कसं महिलांनी काम केलं?
त्यावेळेला कोविडमध्ये आम्ही फक्त म्हणजे आमच्या त्या क्लस्टरमध्ये आम्ही डिझाईन पार्ट बनवायचो आणि सगळ्या महिला गेटच्या बाहेरूनच म्हणजे थोडंसं असं कॅरी बॅगमध्ये टाकून त्यांना द्यायचो आणि त्या करायच्या.
हं, हं. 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 हं.
म्हणजे कोविडच्या पूर्ण ती तीन वर्षामध्ये सगळ्या महिलांना काम दिलं होतं. म्हणजे तो एक काळ होता त्यांच्यासाठी खूप चांगला की रोजगार मिळत होता त्यांना त्या पिरियडमध्ये. म्हणजे कोणी कोणाशी बोलत नव्हतं, म्हणजे एकमेकांच्या घरी ते सिच्युएशन तर सगळ्यांनाच माहीत होती, पण त्या पिरियडमध्ये पण आपण महिलांना काम दिलेलं आहे.
हं. बरोबर. हं.
आणि हे सगळ्या कामाची दखल घेत आता परवा पोहरादेवीमध्ये अ, चौदा, अ, पंधरा एप्रिल फेब्रुवारीला अ, सेवा पुरस्कार म्हणून मला अ, प्रदान करण्यात आलं.
हं. हं, हं. हं.
माननीय अ, मंत्री महोदय संजय भाऊ राठोड, निलय नाईक आणि आमदार खासदार वगैरे सगळेच होते.
हं. हं.
तर ते असं. आणि म्हणजे आम्ही तीस वर्षापूर्वी ही चळवळ चालू केली नसती सम-, ह्या हस्तकलेला वाचवण्याची, तर ही जवळपास नष्टच झाली असती आतापर्यंत. तर ते, अ, महाराष्ट्रामध्ये भारतभरच ही ड्रेस वाचवण्याची चळवळ आम्ही सुरू केलेली आहे, हे मी खंबीरपणे सांगू शकते.
निश्चितच. अ, यानंतर मी येईन की अशा महिला काही आहेत का ज्या खरंच निराधार आहेत आणि त्यांना सुद्धा रोजगार मिळाला? वृद्ध महिला सुद्धा असतील की ज्यांनी आतापर्यंत ती कला खरं तर त्यांना अजून माहिती असेल, तर त्या सुद्धा आज आतापर्यंत त्या त्याच ताकदीने किंवा त्याच उत्साहाने करतात, असं काही आहेत का महिला?
हो, खूप आहेत अगदी. म्हणजे, अ, जवळपास, अ, अ, पण वीस टक्के महिला, अ, ऐंशीच्या वरच्याच आहेत, ऐंशी आणि सत्तर ऐंशीच्या वरच्याच आहेत आणि अगदी उत्साहाने येतात, काम करतात.
हं.
त्यांना एवढा आनंद होतो की जो आम्ही, अ, आमच्या तरुणपणी आम्ही जो, अ, उत्साहाने काम करायचो तो उत्साह आमच्यात आणखीन राहिला, म्हणजे तो उत्साह आत्ता नाही वयानुसार, पण बिना चष्माच्या त्या काम करतात आणि निराधार आहेत.
हं. हं.
म्हणजे सगळ्याच म-, टाईपच्या महिला आहेत आपल्याकडे ज्या काम करतात आणि खूप आनंदी आहेत की आम्ही स्वतः आमच्या, अ, हस्तकलेतून आम्हाला चार पैसे मिळतात.
हं.
ते आमच्या तरुणपणात जर हे झालं असतं तर आम्ही आज खूप म्हणजे खूप काम केलं असतं, अशा आमच्या म-, म्हणजे सांगतात आमच्या ज्या, अ, आर्टिझन आहेत.
पुढे असतं. हं. काही तरुणी पण अट्रॅक्ट झालेल्या आहेत का? कारण आता
हो, तरुणी, तरुणी पण म्हणजे कॉलेज करतात, शाळेत जातात मुली. मी तेच आता सांगितलं त्यावेळेला की मुली शाळेत जाऊन दुपार म्हणजे चारच्या नंतर हस्तकलेमध्ये, अ, त्या काम करतात.
हं, हं.
आणि, अ, कॉलेजमध्ये ज्या मुली आहेत, ज्या पोलीस भरती तयारी करतात त्या पण मुली आहेत ज्या खूप इंटरेस्टने त्याच्यामध्ये काम करतात, स्वतःच्या वस्तू पण बनवतात आणि आपल्याशी जॉईन पण आहेत. तर सगळ्याच वयोगटातल्या महिला अगदी उत्साहाने आता, अ, म्हणजे ते एक पावती मिळाली की सगळ्यांच्या हातात काम गेलं आणि आनंदी, अ, वातावरण आहे.
काम कर.
सगळ्या जणी म-, मिळून मिसळून काम करतात. खूप म्हणजे तांड्याचे तांडे कव्हर झालेत हस्तकलेमध्ये काम करण्यामध्ये आता महिला.
हं. निश्चितच ती hastakala तुमच्याकडे आहे. आम्ही प्रेक्षकांना सुद्धा दाखवू की किती क्रिएटिव्हली केलेलं आहे. अ, पण मला ऐकायला आवडेल की ज्या महिला तुम्ही म्हटलात की एकत्र आता आनंदाने काम करतात किंवा त्यांना सुद्धा उत्साह आलाय, तर अशा एकूण किती महिला आहेत आणि आतापर्यंत एकूण किती महिलांना रोजगार उत्पन्न मिळालेला आहे?
अ, म्हणजे आम्ही प्रत्यक्ष, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जवळपास चार हजार महिलांना ट्रेनिंग दिलेलं आहे आणि त्याच्यातल्या, अ, एकदम फाईन काम करणाऱ्या ज्या, अ, गोर बंजारा आर्टिफॅक्ट प्रोड्युसर कंपनीमध्ये आणि पेनो ब्रँडमध्ये जुडलेल्या आहेत त्या अडीचशे महिला आहेत.
हं. हं.
हो, आणि एकदम फाईन काम करतात आणि छान काम करतात त्या.
अडीचशे महिला. त्यांचं डेलीचं काम चालू असतं मग?
हो, डेलीचं म्हणजे त्या आमच्याकडून आपल्याकडून, अ, एक, म्हणजे एक आपल्याकडे, अ, एम एस एम ई प्रोजेक्टचं एक, अ, M S M E Sphurti project आपण रन केलेला आहे.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामध्ये, अ, अ, एक कॉमन फॅसिलिटी सेंटर आहे वडवणी तालुक्यामध्ये आणि तिथे पाच क्राफ्ट आपण कव्हर केलेले आहेत.
हं, हं. हं.
जसं की हँड एम्ब्रॉयडरी आहे, ब्लॉक प्रिंट आहे, झिंक मेटल ज्वेलरी आहे, सॅक विविंग क्लॉथ म्हणजे ते विविंग असते ती आहे आणि मशीन एम्ब्रॉयडरी आहे.
हं. हं. हं, हं.
अशा पाच क्राफ्ट आहेत. तर तिथे सगळ्या महिला म्हणजे आपण त्यांना पर मीटर पर डिझाईनच्या हिशोबाने त्यांना आपण देतो आणि नाही डिझाईन देतो, त्या घेऊन जातात.
हं. रोजगार देत. डिझाइन देता. हां.
तीन चार दिवसांनी ते काम करत करत सगळं ते परत आणतात, सबमिट करतात आणि महिन्याला ह्या महिलांचं पेमेंट होतं.
हं. हं, हं, हं. हं.
तर ह्या हिशोबाने तिथे म्हणजे ह्या पद्धतीने तिथे काम चालतं.
निश्चितच इतक्या महिलांपर्यंत पोहोचलातच, पण मला आठवतंय की शासनापर्यंत पण पोहोचलाय, अगदी केंद्र शासनापर्यंत. त्या अनुभवाबद्दल काय सांगाल?
म्हणजे अ, मेहनत करत गेलो आणि अ, प्रगती मिळाली असं म्हणजे अगदी अ, खूप मेहनत करत गेलो आम्ही.
हं.
कधी सोशल मीडिया किंवा प्रसिद्धीच्या मागे आम्ही कधीच गेलो नाही.
हं.
तर आमचं काम बघून आमच्याकडे म्हणजे अ, अ, शासनाने अन, पाहिलं आणि पहिला जो आमचा कॉल होता तो सी इन्स्पायर स्टोरीमध्ये, म्हणजे भारतातनं म्हणजे आठ मार्चला महिला दिनाच्या अवसरवर भारतातनं सात महिलांनी अ, नरेंद्र मोदीजीचं एक दिवसासाठी सोशल मीडिया अकाउंट हँडल केलं होतं.
हं. हं.
त्याच्यामध्ये मी एक होते आणि म्हणजे सात भारतातनं सात, त्याच्यामध्ये आमची निवड म्हणजे ती आमच्यासाठी पहिली अचिव्हमेंट होती.
हं. हं.
खूप म्हणजे खूप आनंदात होतो आम्ही सगळ्याजणी आणि खूप छान.
हं. हं.
आणि नंतर नॅशनल अवॉर्ड मिळालं मला दोन हजार अठरामध्ये याच कामा च्या कामाबद्दल.
हं. हं.
आणि डब्ल्यू डब्ल्यू एस एफ स्वित्झर्लंडचं महिला रुरल एम्पॉवरमेंटसाठी पण मला अवॉर्ड मिळालेला आहे. अ, म्हणजे हे सगळं ह्या कामाच्या म्हणजे हे काम पाहूनच म्हणजे ते पुढून अ, हे अ, म्हणजे आम- शोधत आल्यासारखं ते आले आणि आम्हाला ती अचिव्हमेंट मग त्या कामामुळे झाली.
मिळालेलं आहे. त्यांच्याकडून आलं. हं. चालेल. हां.
तो आनंद खूप होता सगळ्यांना. आणि आता इंटरनॅशनल ब्रँड म्हणजे आमचं इंटरनॅशनल ओळख झालेली आहे.
हं.
तर छान प्रोडक्ट आम्ही डेव्हलप करतोय, म्हणजे ती फाईननेस आहे, खूप सुंदर प्रोडक्ट आहे.
हं.
तर
म्हणजे खरं तर हा खूप अ, चांगला प्रतिसाद सुद्धा मिळाला आणि एक चांगली अचिव्हमेंट पण आहे. पण हे सगळं करत असताना अशी एखादी कमेंट असते कुणीतरी आपल्याला दिलेली, की जी आपल्याला अजून उत्स्फूर्त करते काम करण्यासाठी. अशी एखादा प्रतिसाद किंवा अशी एखादी कमेंट आठवते का? म्हणजे पर्सनली म्हणा, फोनवरून, मेसेजवरून किंवा पर्सनली भेटल्यानंतर तुम्हाला बोलले, की खरंच मॅम तुमचं काम बघितलं आणि आम्हाला खूप छान वाटलं, किंवा अशी अगदी जवळची, तुमच्या हृदयाच्या जवळची, की वाटलं की हा आत्तापर्यंत जेवढं काम केलं ना ते खरंच फिटलं या व्यक्तीने मला असं बोललं.
म्हणजे खूप म्हणजे आम्ही जेव्हा एक्झिबिशन पार्टमध्ये जातो आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे अं, माझी अं, माझी भाऊ आहे, माझी बहीण आहे, आई आहे किंवा माझे सासरचे लोक आहेत, म्हणजे खूप भरभरून कौतुक करतात.
हं.
त्यावेळेला थोडंसं म्हणजे हो.
भरून येतं. म्हणजे आता मला पण बोलायला सुचत नाही, कारण की एखादी महिला ज्यावेळी स्वप्न घेऊन येते आणि ते इथपर्यंत साकार करेपर्यंत फॅमिलीचा सपोर्ट असणं, इतर लोकांचा असणं निश्चितच अ, म्हणजे
हो, म्हणजे बाहेर तर मॅडम खूप म्हणजे असं दृष्ट लागेल मॅडम तुम्हाला, खूप चांगलं काम आहे, म्हणजे जे लोक जातात ते म्हणजे कौतुकच करतात की कमाल आहे तुमची, म्हणजे एक नष्ट होत चाललेली hastakala सुई आणि धाग्यांपासनं ते कुठलं कुठपर्यंत पोहोचवलं, म्हणजे खूप म्हणजे ॲप्रिशिएट खूप करतात आणि ते आनंद खूप म्हणजे आम्ही दोघं मग मिळून तो साजरा करतो आणि घरचे पण ज्या वेळेला ती थाप देतात ते सगळ्यात मोठं म्हणजे आनंद.
हं. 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 निश्चितच. अ, पुढील पाच वर्षात काय हेतू आहे का किंवा काही स्वप्न बघितलंय का की हे सगळी hastakala जी आहे ती या लेवलला पोहोचवली पाहिजे, काही ड्रीम ठेवलंय का मनात?
हो, ड्रीम आहे. म्हणजे ही hastakala महाराष्ट्राच्या घराघरात म्हणजे तांड्यांमध्ये पोहोचली पाहिजे तो प्रयत्न आहे. आणि इंटरनॅशनल इस्टॅब्लिश म्हणजे भारतात इस्टॅब्लिश ब्रँड बनवायचा आहे आणि इंटरनॅशनल दोन्ही म्हणजे चांगलं नाव मिळायला पाहिजे याचं. म्हणजे एवढं वीस वर्षाचं सगळ्या महिलांची मेहनत, आमची मेहनत मिळून एक चांगला ब्रँड तयार करायला, म्हणजे ऑलरेडी आम्ही ब्रँड केलेला आहे पण त्याला इस्टॅब्लिश करण्यासाठी सगळे आता पुढचे दहा वर्ष झटणार आहोत आम्ही.
हं. हं. निश्चितच आहे. आता आठ मार्च पण आहे, महिला दिन आहे, या निमित्ताने महिला सशक्तीकरणासाठी तुमच्या मैत्रिणींना काय संदेश द्याल?
म्हणजे ही जी साध्या सुई आणि धाग्यांपासून आम्ही जे व्यवसाय सुरू केलाय असं म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आजकाल सोशल मीडिया आणि जे काही वेळ वाया घालवतात महिला, म्हणजे खूप वेळ असतो, म्हणजे सगळ्या महिला म्हणतात ना माझ्याकडे वेळ नाही, खरं तर महिलांकडेच खूप वेळ असतो, फक्त तो प्रॉपर युटिलाइज व्हायला पाहिजे.
हं, हं. हं.
त्यांनी तो एक त्याला एक चांगल्या प्रॉपर वेनी ते बघितलं पाहिजे की आपण आपला वेळ सत्कारणी कसा लावायला पाहिजे, मग तो वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लावायला पाहिजे आणि त्याच्यातनं नॅचरल रिसोर्सेस म्हणा, म्हणजे चांगल्या हेतूने तो जर काम आपण केला आणि सगळ्यांनीच म्हणजे जर तो एक हे केलं ना, म्हणजे सगळ्यांनी निश्चय केला तर अगदीच वेगवेगळ्या क्षेत्रात एक एक बाजू धरून जर महिलांनी काम केलं तर आणखीन सक्षम होतील महिला.
हं. महिला हो.
आणि म्हणजे तेवढंच म्हणजे सगळ्या महिला तशा सक्षमच आहेत आमच्या.
हं.
तर आठ मार्चच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्या महिलांना. या या well thank you
Thank you so much. तुम्ही इतक्या छान गप्पा मारल्यात आणि तुमचा जो प्रवास होता तो आमच्या मानिनीसोबत शेअर केलात.
thank you
तुमचा प्रवास असाच अजून चालू राहू दे, यश मिळू देत आणि तुमची जी स्वप्न आहेत ती येत्या पुढील काही वर्षामध्ये पूर्ण होऊ देत, इतकंच म्हणेन आणि इथंच थांबेन.
अगदी thank you.
धन्यवाद प्रेक्षक हो. तुम्हाला सुद्धा ही मुलाखत आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.